Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात काँग्रेसचा ठिय्या आंदोलन. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील नागरिक त्रस्त. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील रस्त्यांची दुरावस्था, गटार योजनेनंतर झालेली उखडफुकड आणि प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात अखेर नागरिकांचा संताप उफाळून आला असून याच पार्श्वभूमीवर शहर काँग्रेसच्या वतीने सोमवार दिनांक सात जुलै रोजी सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. गेल्या काही महिन्यापासून प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये गटार योजनेचे काम सुरू आहे. मात्र काम झाल्यानंतर रस्त्याची योग्य दुरुस्ती न करता केवळ गोटे माती टाकून ढिसाळ स्वरूपात काम करून नागरिकांना वाऱ्यावर सोडण्यात आले. या मार्गावरून दररोज हजारो नागरिकांचा वावर असतो. रस्ते खराब असल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून वृद्ध महिला आणि विद्यार्थ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. याबाबत अनेकदा तक्रार करून प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख करत असून त्यांनी नागरिकांना आवाहन केले, आपल्या हक्कासाठी ठामपणे उभे राहा, नागरिकांच्या सोयीसाठी रस्त्यांची योग्य डांबरीकरण करून दुरुस्ती करण्यात यावी. या आंदोलनात काँग्रेस काँग्रेसचे पदाधिकारी, स्थानिक नागरिक, महिला आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी होणार असून प्रशासनाला जाग येईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार करण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अ, नमस्कार, मी प्राध्यापक अनिल बबलू देशमुख, शहर अध्यक्ष, यवतमाळ शहर काँग्रेस कमिटी तथा माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक सव्वीस. सर्वप्रथम तुम्ही या संपूर्ण प्रभागात राहणाऱ्या माझ्या समस्त नागरिकांना मी माफी मागतो की त्यांना या पावसाळ्यात खूपच त्रास सहन करावा लागत आहे. मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे का ज्या धर्तीवर अमृ अमृत पाणी पुरवठा योजना होती त्याच धर्तीवर आता हा भूमिगत गटारची योजना सुरू झालेली आहे. म्हणजे संपूर्ण पावसाळा सुरू आहे आणि या परिसरातील लोकांना साधं पैदल चालणे शक्य होत नाही. आता मी ज्या चेंबरवर उभा आहो या चेंबरच्या खालची जी जागा आहे ही टोंगळाभर खाली गेलेली आहे आणि या ठिकाणून जर समजा या लोकांना जायचं असेल तर यांचा ॲटो जात नाही, यांची गाडी जात नाही, यांची टू व्हीलरसुद्धा जात नाही. गेल्या दोन महिन्यापासून पावसाळा सुरू आहे आणि आम्ही वारंवार निवेदन दिली, तक्रारी केल्या या कंपनीला, तरी हे लोक गेंड्याच्या कातडी पांघरून चं काम करत आहे. रोज काम चालू आहे त्यांचं, पण रोज काम करताना फार फार पन्नास मीटर काम ते करतात, सत्तर मीटर काम करतात आणि या ठिकाणी संपूर्ण काळी माती आहे आणि त्यामुळे या परिसरात जे वाहनं येणारे आहे या वाहनांना येताच येत नाही आहे. म्हणजे शाळेच्या स्कूल बस येत नाही आहे, स्कूल व्हॅन येत नाही आहे, ॲटो येत नाही आहे, टू व्हीलर येत नाही आहे. कुठल्याच पद्धतीची आवक जावक या एरियात राहिली नाही आणि या एरियात हजारो लोक राहतात. वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहे, मेडिकल प्रॉब्लेम आहे, डिलिव्हरीच्या स्त्रिया आहे, म्हातारे माणसं आहे, आजारी लोक आहे. रात्री जर एखाद्याला कुणाला अचानक इमर्जन्सी आली तर त्या इमर्जन्सीतून निघायचं कसं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि रोज या परिसरातली माणसं, महिला पडत आहे. यातून जर एखादी जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण हा माझा प्रश्न आहे. वारंवार प्रशासनाला मी सांगत आहो किंवा आम्ही तुम्हाला निवेदन दिली, आम्ही चांगल्या मा मार्गाने तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचून राहिलो आणि पण हे निगरगट्ट ठेकेदार फक्त आणि फक्त फक्त पैशाचा पैसे कसे कमावता येईल या दृष्टीने लोकांना नाहक त्रास देत आहे. आता त्या सगळ्या लोकांना माहीत आहे, हजारो हजारो कोटीची कामं ते करत आहे. साधारणतः बाराशे कोटी रुपयाची ही योजना आहे आणि या कंपनीचे, हे भालेराव अँड सन्स या कंपनीचे महाराष्ट्रात खूप ठिकाणी गटरचं काम चालू आहे. मग एवढे जर त्यांना अनुभव आहे तर त्यांना माहीत नाही का पावसाळ्यात काय त्रास होतो, त्यांना माहीत नाही का या ठिकाणी काय करावं लागते? तर त्यांना सगळं माहीत आहे, पण त्यांना नाहक त्या परिसरातील लोकांना त्रास द्यायचा आहे, यांना वेठीस धरायचा आहे. प्रशासनही काहीच करत नाही. प्रशासनालाही ह्या सगळ्या गोष्टी समजायला पाहिजे. आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, आम्ही एम जी पीला निवेदन दिलं, आम्ही वारंवार त्यांच्याकडे जात आहोत, पण तरी प्रशासन निगरगट्ट आहे. या दोघांचं साटेलोटा आहे, या दोघांच्या साटेलोटून प्रचंड माया त्यांनी जमवत आहे असा आमचा त्यांचा आरोप आहे. आणि या या मायेतून किंवा ही जे प्रचंड भ्रष्टाचार ते करत आहे या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व दिनांक म्हणजे सो येणाऱ्या सोमवारी सकाळी अकरा वाजता एम जी पीवर जाणार आहोत. माझी या परिसरातील सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की आपल्याला या त्रासातून मुक्त व्हायचं असेल तर सोमवारी सकाळी अकरा वाजता गोधनी रोडला एम जी पीचं जे ऑफिस आहे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, त्या ठिकाणी सर्वांनी यावे ही माझी नम्र विनंती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.